नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेलं आहे. अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. eKYCला आता मुदत मिळणार आहे, मुदत वाढ मिळणार आहे. काय म्हणले आदिती तटकरे यांच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नक्की eKYCला किती मुदत वाढ देण्यात आलेली आहे. तर पहा, सरकारने लाडकी बहीण योजनेच्या eKYC प्रक्रियेची आता अंतिम तारीख जाहीर केली होती, ती आहे 18 नोव्हेंबर निश्चित आहे. परंतु आतापर्यंत केवळ 80 लाख महिलांनीच eKYC जे आहे ते पूर्ण केलं आहे. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटवरती अशी माहिती मिळाली आहे की अजून लाखो महिला या प्रक्रियेसाठी राहिलेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी की मुदतवाढ eKYCची वाढलेली आहे की नाही. दरम्यान महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात महत्त्वाचे विधान देखील या ठिकाणी दिलेले आहे. त्यांनी सांगितले की आतापर्यंत सुमारे 80 लाख महिलांची eKYC पूर्ण झाली आहे, परंतु 18 नोव्हेंबर ही एक तारीख दिली आहे. त्या तारखेला जी eKYC आहे ती आता बंद होणार आहे आणि eKYC पूर्ण होतील अशी देखील अपेक्षा आहे. मात्र जर सर्वांनी प्रक्रियेत भाग घेतला नाही तर परिस्थिती पाहून सरकार योग्य तो निर्णय घेणार आहे. म्हणजेच eKYCची जी मुदतवाढ आहे ती वाढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर KYCची मुदतवाढ होण्याची शक्यता देखील या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यानंतर एक महत्त्वाचे अपडेट समोर अजून एक आलेलं आहे. नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार याबाबत उत्सुकता आता लाडक्या बहिणीची लागून राहिली आहे. तर दुसरीकडे महिलांमध्ये आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत उत्सुकता आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता काही तांत्रिक कारणामुळे उशिरा जमा झाला होता हे तर आपल्याला माहीत आहे. त्यामुळे अनेकांना नोव्हेंबरचा हप्ता वेळेवर मिळेल का याबाबत देखील आता शंका आहे ते आता व्यक्त करण्यात आले आहे. शासनाच्या सूत्रांनुसार KYCची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेल्या महिलांनाच आता पुढचा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील अजून KYC केली नसेल तर लवकरात लवकर KYC करून घ्या. परिस्थिती पाहून या ठिकाणी KYCची मुदतवाढ देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आता थोडासा दिलासा देणारी बातमी ही महत्त्वाची आहे. अपडेट कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगा नक्की. तर चला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर करा. चला भेटूया, बाय बाय चॅनल.